आपण पाहत आहे T V Marathi twenty four news. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना दिले आहे स्पष्ट आणि कडक इशारा. शेतकऱ्यांना KrushiKarb मिळालाच पाहिजे, CIBIL स्कोरच्या नावाखाली अडथळे नकोत. मुंबई सह्याद्री गेस्ट हाऊस येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी हिताचा ठोस निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री म्हणाले की बँकांनी KrushiKarb देताना शेतकऱ्यांचा CIBIL Score मागू नये. हा अट शेतकऱ्यांसाठी मोठा अडथळा बनत आहे आणि यामुळे कृषी उत्पादनावरही परिणाम होतो. शिवाय आत्महत्याच्या घटनाही वाढत आहेत. फडणवीसांनी आरबीआयच्या स्पष्ट सूचनांचा दाखला देत सांगितले की जर कुठलाही बँक CIBIL स्कोरच्या अटीवर अडून बसली तर त्या शाखांवर कारवाई होणार. काही बँकांवर आधीच एफ आय आर दाखल झाले आहेत. या बैठकीत महाराष्ट्रासाठी चौवेचाळीस लाख कोटी रुपयांची वार्षिक कर्ज योजना मंजूर करण्यात आली आहे. फडणवीस म्हणाले की महाराष्ट्र हा शेतीप्रधान राज्य आहे आणि शेतकरी ही राज्याची खरी शक्ती आहे. यंदा हवामान खात्यानं चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली आहे, त्यामुळे वर्षी या वर्षाची शेती भरघोस होणार आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना वेळेवर आणि पुरेसे कर्ज मिळणे अत्यावश्यक आहे. मुख्यमंत्र्यांनी शेवटी असंही सांगितले की कृषी क्षेत्र आता केवळ सहाय्यक व्यवसाय नाही, तर एक पूर्ण व्यावसायिक क्षेत्र बनत चालल्या, ज्या ज्यात बँकांची सक्रिय भूमिका गरजेची आहे. तर पाहूया बँकांना बँका या सूचनेचे किती पालन करतात आणि शेतकऱ्यांना खरंच वेळेवर कर्ज मिळत आहे. आणखी अपडेटसाठी पाहत रहा T V Marathi twenty four news.